थंडीत गार पाण्याने अंघोळ करणे किती अवघड असतं ना? पण यंदाच्या अभ्यंग स्नानासाठी काळजी करू नका. आम्ही घेऊन आलो आहोत खास तुमच्या घरासाठी व घरातील प्रत्येकांसाठी इन्स्टंट वॉटर हीटर. चला तर मग जाणून घेऊया काय आहेत इन्स्टंट वॉटर हीटरचे फायदे. अंघोळीसाठी इन्स्टंट पाणी गरम करता येते. कमीत कमी विजेवर चालते, त्यामुळे गॅस व गिझरपेक्षा जास्त परवडते. कॉम्पॅक्ट डिझाईनमुळे किचन व बाथरूममध्ये जागा कमी लागते. तापमान नियंत्रित ठेवता येते, तसेच 1 वर्ष वॉरंटीचीही सुविधा उपलब्ध. दर्जेदार स्पेअर पार्टपासून उत्पादनाची निर्मिती, त्यामुळे नो मेंटेनन्स, नो रिस्क. उत्पादनाची थेट कंपनी ते ग्राहक होम डिलिव्हरी सुविधा उपलब्ध. तर मग थंडीमध्ये चुलीवर, गॅसवर व गिझरवर पाणी तापवण्याची रिस्क कसली घेताय? आजच 1250 रुपये भरा आणि घरी आणा इन्स्टंट वॉटर हीटर, तेही घरपोच. अधिक माहितीसाठी व डीलर डिस्ट्रीब्युटरसाठी संपर्क 9881490451 आणि 8208039670. धन्यवाद.